नमस्कार शेतकरी मित्र, आज आपण पिंपळवाडी या ठिकाणी या ठिकाणचे प्रगतशील शेतकरी रोहिदास जंजिरे साहेब यांच्या वांग्याच्या प्लॉटवरती आलो आहोत. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये केरन टेक्नॉलॉजीची साथ घेतलेली आहे आणि या ठिकाणी त्यांना अनुभव कसा आला इतर शेतकऱ्यांसाठी त्यांचा आपण मनोगत व्यक्त करून घेऊया. तर जंजीर साहेब नमस्कार.
नमस्कार.
तर या ठिकाणी तुम्ही केरन टेक्नॉलॉजी यूज केल्यानंतर पहिला तुम्हाला मातीतला बदल काय वाटला बरं? मातीमधला
मातीतला बदल भुसभुशीत माती झाली, संख्या मुळीची संख्या जास्त वाढण्यात आली, पांढरी मुळी.
हा, आता हा प्लॉट किती महिना झाला बरं? हा
ह्यो झाला 3.5 महिने.
3.5-4 महिने झाला. 3.5 महिने बरं.
हा, 3.5 4. हा.
आता ह्याच्यामध्ये तुमचं जे काही तोडा झालेला आहे म्हणजे साधारणतः एक 50-60 दिवसांनी तोडा चालू झाला समजा, तर किती कॅरेट माल निघाला आतापर्यंत ह्याच्यात?
हम्म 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 आतापर्यंत 300 कॅरेटच्या मापात माल निघालाय.
300 कॅरेट माल निघाला.
हम्म.
आता आठवड्याला किती निघतो सध्या?
20 कॅरेट निघतो आठवडा.
तर पाहू शकता पुढे या आठवड्याला एक साधारणतः 20 कॅरेट माल निघतोय. ही क्वालिटी पहा. आता हा प्लॉट जवळजवळ 3.5 महिने होऊन गेलेला आहे या प्लॉटला.
हम्म हम्म
तर ह्याची फुलांची संख्या पहा, इथं शेंडा पण चालू आहे आणि कमी पेऱ्यावरती म्हणजे अगदी 2 बोटाच्या अंतरावरतीच पेर पडते बघा, दिसते का? म्हणजे प्रत्येक ठिकाणी ही वांग येते 2 बोटाच्या अंतरावरती, कमी पेऱ्यावरती याला वांग्याची संख्या भरपूर आहे, बरोबर आहे.
हम्म हम्म हम्म
हे पहा, म्हणजे 2 बोट पेरे जास्त लांब नसतानाच म्हणजे इथं 2 बोटाच्या अंतरावरतीच हे फळ लागलेले आहे.
फळ लागले.
ही जी क्वालिटी, ही क्वालिटीच्या बाबतीत तुम्ही मार्केटमध्ये गेल्यानंतर इतरांपेक्षा रेट कसा मिळतो मला?
इतरांपेक्षा 10 रुपयांनी प्रमाणे आगाऊ आहे.
आगाऊ मिळतोय.
हम्म.
तर आज तारीख आहे 27 डिसेंबर. सुरुवातीला रेट खूप चांगले होते, आता थोडेसे रेट कमी आहेत, परंतु मालाची चमक, क्वालिटी हे पाहून तुम्ही समाधानी आहात.
रेवत झाले. हा, समाधानी.
तर शेतकरी मित्रांनो हे पाहू शकता, हे पहा, हे मालाची चमक पहा, क्वालिटी पहा, फुलांची संख्या पहा, एकदम जबरदस्त. आणि शिवाय सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस तुमचा 20 कॅरेट माल निघतो त्याच्यामध्ये किडके वांगे वगैरे काय
हम्म. किडकं वांग निघत आहे पण तो उलसक.
म्हणजे किती एखादा गाम्याला पाहते काय?
हा, एखादा गमेल्याच्या माप.
हा, म्हणजे कीड आहे, सगळ्यात महत्त्वाचं कीड नियंत्रण आहे या ठिकाणी.
कीड वांग्याला असतेच थोडीफार.
हा, पण कीड त्या ठिकाणी खूप नियंत्रित आहे. तर पाहू शकता हा प्लॉट शेतकरी मित्रांनो, हे पाहू आपण इकडे फिरून पहा.